फॅनचे स्टेटर कसे वाइंडिंग करायचे ते आता सांगणार आहे. सर्वात प्रथम कट करून घेणे जरुरी आहे. कॉपर वाइंडिंग आहे ही. या पद्धतीने कट करायचे. कट करता वेळेस काळजीपूर्वक कट करणे जरुरी आहे. स्टेटर खराब होणार नाही याची काळजी घ्यायची. हे वाइंडिंग मशीन आहे. वाइंडिंग मशीनला 430 टर्न देऊन वाइंडिंग करण्यात येत आहे. हे बघा, एकदम चांगल्या पद्धतीने वाइंडिंग होत आहे. कॉपर वाइंडिंग आहे. स्टार्टिंगची वाइंडिंग पूर्ण झालेली आहे. स्टार्टिंग वाइंडिंग पूर्ण झालेली आहे. बघा, हे कंप्लीट पंखा झालेला आहे. कनेक्शन बाकी आहे, कनेक्शन होत आहे. कनेक्शनसाठी 3 वायर वापरलेले आहेत, लाल, पिवळा आणि काळा. कॉमन वायर जो असतो तो लाल वापरला गेला असतो. पिवळा जो असतो तो स्टार्टिंगला वापरतात आणि काळा जो आहे तो.